नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक नऊ यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, गर्भवती स्त्रीला प्रतिदिन ग्रॅम लोहाची गरज असते. गर्भवती स्त्रीला प्रतिदिन ग्रॅम लोहाची गरज असते म्हणजे किती लोहाची गरज असते असा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पस्तीस ग्रॅमची लोहाची आवश्यकता असते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, खालपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा ओल्या जखमातून होतो? खालपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा ओल्या जखमातून होत असतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे धनुर्वात हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, शिशूच्या मेंदूचे वजन त्यांच्या प्रौढपणी होणाऱ्या एकूण मेंदूच्या वजनाच्या डॅश डॅश टक्के असते. शिशूच्या मेंदूचे वजन त्यांच्या प्रौढपणी होणाऱ्या एकूण मेंदूच्या वजनाच्या डॅश डॅश टक्के असते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस टक्के असते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, पोलिओचा दुसरा बूस्टर डोस बाळाला कोणत्या वर्षी देतात? पोलिओचा दुसरा बूस्टर डोस बाळाला किती वर्षाला देतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पाच वर्षांनी दिला जातो, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, गरोदर मातेस रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकतो? गरोदर मातेस रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जीवनसत्व अ च्या अभावामुळे गरोदर मातेला रातांधळेपणा येऊ शकतो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, आयुष्यमान भारत योजनेत लाभार्थीला किती रुपयापर्यंत लाभ मिळतो? आयुष्यमान भारत योजनेत लाभार्थ्याला किती रुपयापर्यंत त्यांना लाभ मिळू शकतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाच लाखापर्यंत त्यांना लाभ मिळू शकतो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, कोणती लस टोचल्याने बाळाला सॉरी लहान मुलांच्या काखेमध्ये गाठी येतात? कोणती लस टोचल्याने लहान मुलांच्या काखेमध्ये गाठी येतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बी सी जी लस ही टोचल्याने बाळाच्या काखेमध्ये गाठी येतात, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, भारत सरकारने राष्ट्रीय ग्राम आरोग्य अभियान राबविण्यास सुरुवात केव्हा केलेली आहे? भारत सरकारने राष्ट्रीय ग्राम आरोग्य अभियान राबविण्यास सुरुवात कधी केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन हजार पाच साली ही केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, वयाच्या डॅश नंतर बालकाचे प्रथम पुढील अस्थायी दात पडून स्थायी दात येण्यास सुरुवात होते. वयाच्या डॅश नंतर बालकांचे प्रथम पुढील अस्थायी दात पडून अस्थायी दात येण्यास सुरुवात होते. ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाच वर्षानंतर त्यांना स्थायी दात येण्यास सुरुवात होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, महिला व बालविकास मंत्रालयाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? महिला व बालविकास मंत्रालयाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार सहा रोजी राष्ट्रीय महिला सॉरी महिला व बालविकास मंत्रालयाची स्थापना म्हणजे दोन हजार सहा साली स्थापन करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, नवजात अवस्थेचा कालावधी कोणता आहे? नवजात अवस्थेचा कालावधी नेमका कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जन्म ते पंधरा दिवस. हे काय मित्रांनो, नवजात अवस्थेचा कालावधी आहे, जन्म ते पंधरा दिवस. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, बाळास रोज सकाळच्या उन्हात किती वेळ ठेवल्यास ड जीवनसत्वाची गरज भागते? बाळास रोज सकाळच्या उन्हामध्ये किती वेळ ठेवल्यास ड जीवनसत्वाची गरज भागते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंधरा मिनिटं. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, सी पी यू म्हणजे काय असते? सी पी यू म्हणजे नेमके काय असते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे संगणकाचा मेंदू असतो, त्यांना आपण सी पी यू असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, खालपैकी कोणता रोग व्यापक रोग आहे? खालपैकी कोणता रोग हा व्यापक रोग आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व हे व्यापक रोग आहेत. एक नंबर आहे टायफॉइड, दोन नंबर आहे कॉलरा, तीन नंबर आहे क्षयरोग. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, लसीकरणानंतर शरीरात डॅश डॅश तयार होते. लसीकरणानंतर शरीरामध्ये डॅश डॅश तयार होते म्हणजे नेमके काय तयार होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अँटीबॉडीज हे शरीरामध्ये तयार होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होऊ शकतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गलगंड हा आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, क्षयरोग हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा रोग आहे? क्षयरोग हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा रोग आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे संसर्गजन्य रोग आहे. कोणता आहे मित्रांनो? संसर्गजन्य रोग म्हणजे क्षयरोग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी ऑफ इंडियाचे मुख्यालय खालपैकी कोठे आहे? नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी ऑफ इंडियाचे मुख्यालय खालपैकी कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दिल्ली या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, दात आणि हाडामध्ये डॅश डॅश असते. दात आणि हाडामध्ये डॅश डॅश असते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दाताच्या हाडामध्ये असते. म्हणजे दात आणि हाडामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस हे असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे झिरो चार अंश सेल्सिअस इतकी असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, खालपैकी कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हणतात? खालपैकी कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गोदावरीला दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु खालपैकी कोण होते? महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु खालपैकी कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य पुढीलपैकी कोणते आहे? सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य पुढीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सारे शिकूया पुढे जाऊया. हे काय मित्रांनो, सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य आहे. काय? सारे शिकूया पुढे जाऊया. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, आशियातील सर्वात मोठा हवामान केंद्र कोठे उभारण्यात आले आहे? आशियातील सर्वात मोठा हवामान केंद्र कोठे उभारण्यात आलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भोपाळ या ठिकाणी स्थापन झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बाबा आमटे यांचा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, कच्चे फि फळे पिकविण्या पिकविण्यासाठी हा गॅस वापरतात. कच्चे फळे पिकविण्यासाठी हा गॅसचा वापर केला जातो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इथिलीनचा वापर केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, कॉलरा आणि पटकी आणि विषमज्वर कावीळ या रोगावर प्रसार डॅश मार्फत होतो. कॉलरा, पटकी, विषमज्वर, कावीळ या रोगाचा प्रसार डॅश मार्फत होत असतो.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विषाणूमार्फत होत असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? पहिले महायुद्ध हे केव्हा सुरू झाले होते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इसवी सन एकोणीसशे चौदा साली पहिले महायुद्ध झाले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगासमोर शिक्षणाच्या संदर्भामध्ये साक्ष दिली होती? महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगासमोर शिक्षणाच्या संदर्भामध्ये साक्ष दिली होती? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हंटर आयोग पुढे त्यांनी साक्ष दिली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, विजेच्या दिव्याचा शोध खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? विजेच्या दिव्याचा शोध खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे थॉमस एडिसन यांनी दिव्याच्या विजेच्या दिव्याचा शोध या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डी एन ए या अनुवंशिकतेने म्हणजे गुणसूत्राद्वारे अनुवंशिकता म्हणजे सूचित होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, राष्ट्रीय किसान दिन कधी साजरा के करण्यात येतो? राष्ट्रीय किसान दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेवीस डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय किसान दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे न्यायमूर्ती रानडे यांनी मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, तीस्ता नदीचा उगम कोणत्या राज्यातून होतो? तीस्ता नदीचा उगम हे कोणत्या राज्यातून होतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पश्चिम बंगाल या राज्यामधून तीस्ता नदीचा उगम होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झालेली आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक मे एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्रामध्ये म्हणजे राज्यामध्ये पंचायत राज पद्धतीची सुरुवात झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, कुत्र्यामध्ये किती गुणसूत्रे असतात? कुत्र्यामध्ये किती गुणसूत्रे असतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अठ्ठ्याहत्तर हे कुत्र्यामध्ये गुणसूत्रे असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कर्मणी प्रयोगातील आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयुक्त आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार डॅश डॅश यांना आहेत. केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार डॅश डॅश यांना आहेत. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राष्ट्रपती यांना आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौतीसशे मराठी भाषेमध्ये व्यंजने आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे संत ज्ञानेश्वर यांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.